सकेन मारो जय सेवालाल. स्वागत छ તમારે एक नवीन ब्लॉग एम. आजेर ब्लॉग म्हणजे pola निमित्त हमार गामेरो छोटोसो pola कशेको भरावचं आणि कशेक साजरा करायचं जो कोण पूर्ण तमेन ये ब्लॉग एम दकाळे वाळो तो पूर्ण देखो जो अन फुल सपोर्ट दकाळो. आणि आबल आहे तर हम बळद धोयन आणि हमा बराबर हम पोळार कुकाई तयारी करायचा आणि कुकाई साजरा करायचा जो कोण पूर्ण ब्लॉग एम दकाळे वाळो तो चालो दकाळूची पूर्ण ब्लॉग एम तो पूर्ण ब्लॉग लास्ट लगेच देखो दोस्तार.
फायनली बळदेन धोयेन सुरुवात कर दिने हम. आता धोयेर नंतर इमत सुकाय सारू चरायवाळा छ वंदून. आता धोणो वेजाय हम जायवाळा घर पच सुकायर नंतर घर लायवाळा छ पच वंदूर सजावटे सारू तयारी चालू करेवाळा छा. थोडशेक मै बी धोऊ लगाडो और नंतर धोणो धाणो वेजायर नंतर हम चल गे घर. आणि फुफी छपच्यावरनो आणि काकार छपच्यावरनो बळद चरायला लगे. और नंतर हम सजावट सामान तयार चालू किदे. और नंतर बाबा आणि रोहित्या लागे बळदेर तयारीनं सजावट करे सारू. नाक दिने पहिले एक बळदेन व्यसन, लगेच पच दुसरे बळदेन बी लेल दे, दुसरे बळदेन बी नाक दिने व्यसन. एक एक ती तयारी चालू कर दिने. ओमाई पच भाऊ बी कलरिंग चालू कर दिनो शिंगेन, भाऊ बी मार दिनो कलर शिंगेन. और नंतर घुंगरा बांधे सारू रोहित्या अतरा चमक होतो की बळद मार दिए करन, पण शेवटी बांध दिनो. आणि बांधे नंतर आपण बळद अतरा आचो दिसारो तो की खूप मस्त. देखो कशेक दिसारो तो, एक नंबर दिसारो छ. नंतर नाके झूल झूल नाकन तो एक नंबर होतो पच या दिसारो नाही एक नंबर आपण बळद. झूल नाकन देखो एक नंबर दिसारो छ. दुसरो बी बळद आपणे वेगी पर सजावट पूर्ण. देखो कशेक दिसारे आपणे बळद. आणि और नंतर आपण अब सजावट तो वेगीच आपणे पूर्ण. आपण फायनली आवगे आपण अब चौकी में. आता एक एक ती जोडी जमावच अब आणि आता अब एक एक ती जबरदस्त जबरदस्त झडती बोलच. तो चालो सांभळा आपण बी. ओ माहीच काका घरे जोडी आवगी ती तो पैर सेवालाल महाराज मूर्ती तो थोडा झूम करन लेल द्या आपण बी ना આપણે कॅमेरा माई.
ए
त्याले नवदा रगतना भगत अमोल गेला रे विपुलदा तुला फुकट एक नंबर गोरा पार्वती हरमना.
मोरा बैलाच्या पाठीवर लसणाचा गोरा फिरून बोल रे नक्तीच्या पोरा. मी माय गेली त्या बापानं दुसरी बायको केली. एक नमन गोरा पार्वती हर बोला.
तर मंगल
अरू रे अरू अमोल गो उम्यागर दान फिरो दारू अमोल करो एन काय करू एक नंबर गोरा पार्वती हरमना.
अरे महादेव!
चढ रे चढी चढी खाते बोरीचा पाला तुझा गुरु माझा चेला लात मारून सरगा गेला.
ए थांब रे.
एक नमन गोरा पार
अरे महादेव!
पाय बरे काढू कशा बाप मध्ये राहू दे त्याच्या एक नंबर गोरा पार्वती हरमना.
अरे आद्या मारो डपडा टोळी रोयत्या घालो रे उद्या पुणे टोळी.
काला मिलिटरी मान दारू रो कोका अमोल केरो कसा कोका किशोर केरो ओवडी लेजान फेका एक नंबर गोरा पार्वती हरमना.
केली पेरणी लावला रे कास्तकार कापूस तूर कापूस तूर. कास्तकार म्हणते आज येईल बोंडाळी, उद्या येईल बोंडाळी, परवा येईल बोंडाळी. सगळ्या कास्तकाराच्या गांडीत पडली आळी, मग भेटली रे बोंडाळी. एक नंबर गोरा रे माझे.
कोट रे कोट काळा कोट निल्यानं आपला आरतीचा पोट एक नंबर गोरा.
पुराणचा डोसा कथा कोण्या गरुचा पका मातंकेचा उडा बेलपत्रीचा झाडा मंगदारे आपल्या आपल्या वाडा. सकाळ सरद्यामंदी भरल्या पोळ्यामध्ये एक नमन गोरा पार्वती हरभरा.
थांब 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 थांब.
कोणी गेले आम्हाला, कोणी गेले त्या माळाला, आमचा गडी गेला हो मोठ्या माळाला. कोणी घातले एक मूळ, कोणी घातले दोन मूळ, आमच्या गड्याना घातल्या भाऊ भरून पाच मूळ. कोणी केले कचाट्या, कोणी केले मचाट्या, आमच्या गड्याना केला हो चौरंगोल. या जोडीले लावा, त्या जोडीले लावा, लावा हो आमच्या मोठ्या जोडीले. गरुचा कथा कोण्या गरुचा पका मारलंकेचा उडा बेलपत्रीचा झाडा मंगारे आपल्या आपल्या वाडा. सकाळ सरद्या मंदी भरल्या पोळ्या मंदी एक नमन करा.
आला आवा. थांब थांब थांब. हा.
दोरी रे दोरी हरी पिळी दोरी अमोले टांटरी गरम लेदार मामोलेर मळनेर मारी एक नमन गोरा पार्वती बोला.
अरे वा देव! अरे बेनोय.
फायनली से जोडी आवगीच हनुमान दर्शन करिता. अब आता दर्शन केले नंतर निवद लगावचं और नंतर आते ती जगदंबा देवी आणि सेवालाल महाराज मंदिरे दर्शन लच आणि निवद लच व ती जेर जेर घरेन जावच.
एक नमन गोरा पार्वती बोला.
अरे वा देव! अरे वा देव!
उदल भाऊ, निवड रे उदल भाऊ.
बुटी रे बुटी बुटी ती बुटी मंगलदाजीच्या गाडीत अटकली हो खुटी.
हा. अरे वा देव!
और नंतर आवगे आपणे बळद घर घर आवगे पूजा सारू. तो पूजा सारू आईनो रेडी र तो बाबानो आईनो पूजा की दे आपणे बळदेवर. और नंतर दुसरी भी जोडियो आवगी ती वंदूर भी पूजा सारू थमाड मेले ते वंदून घरे बळदेर पहिले पूजा करना के.
आणि असेच प्रकारे ती हमारो छोटोसो pola आताच संपन्न वच। हानूच अब घरोघरी बळद निवदा सारू भरानले जावाचं आणि हानूच पूजा करायचं आणि बस अशीच प्रकारे छोटोसो pola वच हमा आता। आणि नंतर आपण गे मंदिरेम दर्शने सारू जगदंबा देवीर दर्शन लिदे और नंतर बापू सेवालाल महाराजेर भी दर्शन लिदे। दर्शन ले नंतर आपण मित्रमंडळी चक गामेम दर्शने सारू जायवाळा छा।
फायनली हमार गामेर छोटोसो pola तमेन दकाळेचा कशेक वाटायचा जो कोण कमेंट कळावजो। आणि वरनंतर जे जे काही पोळार कार्यक्रम करायचा म्हणजे घरात पूजा सजावट पोळार कसे करायचा, बळदेर पूजा कसे करायचा जो कोण पूर्ण दकाळायचा तो ब्लॉग कसे वाटो जो कोण फिक्स कळावजो। आणि तम एखादी शिळक को आव काय हा हा सावळो सावळो तो मार मित्र आव एक शिळक बोले वाळा तंबी सावो।
ही बोला चौरस
आणि चॅनल कोई सबस्क्राईब ना की तो जल्दी जल्दी सबस्क्राईब करो। आणि चल क
पोळी रे पोळी पुरणेर पोळी, लाडकी बहीण योजना दिनो रे शिंदे साहेब गोळी.
साहेब भाई मन क्या कर रहे तेरे घरे हम पोळे एक नंबर गोरा पार मध्ये
तो फायनली अब हम जारीचा गामे माई दर्शने सर्व आता मंदिरे पामेलेचा तो आप चकवेन दर्शन करंताळी
काही बोलताय नाही
<laughs> तो आप दर्शन गामे में जारीचा काका दादा और तमेन भी मालूम है दर्शन करायचं चकलो। तो हम भी <laughs> तो, तो हम भी आप दर्शन जा रहे था तो ब्लॉग इन आताच एंड कर रहे था।
वलटे पगू पडा दामा देखतोय तू खरं देख
आज रिपीट जे कोई सबस्क्राइब ना की देवी है तो जल्दी में जल्दी चॅनल सबस्क्राइब करो आणि जास्तीत जास्त चॅनल शेअर करो।
तमार भी वलटे पगू पडा था.
जय सेवालाल।